आरग शिंदेवाडी रोडवर मारुती अल्टो कार व दुचाकीच्या झालेल्या अपघातात दोन चाकीवरील तिघी व कारमधील एक असे चौघेजण जखमी झाले असून मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी प्रकाश शिवाजी माने राहणार कुपवाड यांनी फिर्याद दिली असून कार चालक धुळाप्पा पाटील राहणार परंदवाडी फलटण यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. MH 10 CK 3116 या क्रमांकाची दुचाकी व MH 35 A 2227 या क्रमांकाची अल्टो कार या दोन वाहनांचा या ठिकाणी अपघात झाला. अपघातात शिवाजी माने, ज्योती माने, शौर्य पवार, लिंगाप्पा पाटील हे चौघेजण जखमी झाले असून या दोन्ही वाहनांचे नुकसान झाले असून अधिक तपास पोलीस करीत आहेत.